हॅलो,
कुठं आहेस?
मऊ काढतोय.
कुठं मग काढतोय साऱ्या वाड्यानी?
वाड्या नाही काय इथं बसलोय पुढं पुढल्या रानात.
कुठं? हा.
पुढं पुढं हो गे, हात करतोय वर. टार्गेट थोडं मोठंच आहे आणि माशा
हळूच जाऊन काढायला लागेल.
चावऱ्या तर नाहीत दिसत, पण चावणार त्या.
नाही मग कसं दिसतंय, मध असेल त्याला जास्त काढायचं आहे. इधर माझा काढ जरी चालू आहे.
आता भाव काढायचा चाललेला आहे. आपलं टार्गेट त्या तिथे आहे, इथून सहज दिसतंय.
त्याच्या अगोदर आपल्याला तयारी करायला लागेल.
पण टार्गेट थोडं मोठंच आहे आणि माशा
हळूच जाऊन काढायला लागेल.
चावऱ्या तर नाहीत दिसत, पण चावणार त्या.
नाही लाल माशा नाहीत, चावर नाही एवढं दिसताना तर काळ्या माशा दिसते त्या. हळूच काढू आपण.
आता झाकून घ्यायची तयारी चालू आहे. डोळं तेवढे शाबू ठेवावं लागतात. माझी पण तयारी झाली चालू.
किटली किटली घेतल्या, किटलीत काढायच्या मध्ये.
आता किटलीत मध काढायचं चालू आहे. तिचं टार्गेट आहे किटली गच भरायचं.
आजचं टार्गेट आहे एवढं फुल भरायचं,
मग ती मधानं भरू नाहीतर पोळ्यानं भरू, पण भरायचं आहे.
पण भरणार. कव्हर करून घेऊया आपण कव्हर असं
तू कवर केला तर आमचं मोकळंच आहे आता.
चावणार नाही.
असू दे, हात आधीच काडीवाणी दिसतात, मोठे तरी दिसतील. हल्ला
पहिला मध लय भरपूर आहे बरं का.
काढ.
इकडे ये, इकडे ये पुढे.
आता नाही, आता हलता येत ना मला.
ठीक आहे, नाही चावत, चावर नाही लागा
चावतंय चावतंय तर
नाही तर यायला लागला मध.
काढ की मग त्या ह्याच्यात वडून घे किटलीत नुसतं.
वरती जास्त चटली त्याला.
हे हे असं आहे तुझं, म्हणून म्हणलं तो एकदा बसल्या उठा येत नाही म्हणून.
थांब थांब थांब, झालं झालं, कापून घेतो काडी.
खाली सांडू नको.
त्यात दोन तीन मिक्स आहे त्याच्यात काड्या.
अरे किटलीला खाली नुसतं घे वडून, पिळून घे. खालचं पोळं तेवढं तोड.
लय गळायला लागलं.
काय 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 माशा आल्यात माझ्यापर्यंत, पण त्यांना तोंडच दिसत नाही माझं कुठं आहे ते. पोळं आण खाली मॅन करायला त्याचं.
काय पळ्याचं नाही करा.
हम्म हम्म चालूच आहे. हे बघा आपलं टार्गेट. आणि हा एक कांदा कशाचा?
जबरदस्त
मोहाचा.
गळायला लागले.
माशा हलव की त्याला फुकून, तोंडावर फुकतील माझ्या माशा. खालचं काढ पोळे.
पोळं काढू असंच डायरेक्ट. बघ माशा
ही मोहळांचं घर.
कशा त्या वर ठेवतो म्हणजे ते अंडी अंडी काढून पिलं काढून घेऊन जाते मी.
कशाला पिल्या काढते, तसं सोडून जाते ते. हे आपलं मोहळ
चल बाय.
भरपूर आहे, भरपूर आहे. चल निघ पुढं, शोधून भरायचं परत. हे बाकच खातंय,
पाल्याला सगळा मध लागला.
ही खातंय काय ती?
मध
मध नाही,
माशा.
कारण ज्याचा पाला खातंय कडू कडू.
मस्त यमी यमी टमी टमी.
वाव, कसला मध आहे नुसता.
बिचाऱ्यांचं घर उद्ध्वस्त करून आलं. खालचं घेऊ नको ते,
खालचं नको घ्यायला, एक सगळा घाणच आहे.
त्यांचं संडास बाथरूम आहे खाली.
हं, धर, खातो पण. हं. मला लागा माझं भरला सगळा मधानं हात.
मस्त.
मस्त. आपण किटलीत एवढा मध काढलेला आहे. अजून दोन तीन मधाचं टार्गेट आहे आपल्याला.
तिसरी शिकार आपली. भरपूर मध आहे, पाव किलो तर असेल.
होय. आता माझा डबा पूर्ण भरणार आहे. ई.
मस्त. तीन मोह काढलेले आहेत. आता मध भरून घेऊया आपण किटलीमध्ये.
आता या किती जेवढा आहे तेवढा ह्याच्यात आहे.
बघूया, काढ किटलीमधलं पहिले किती साठल्या बघू आपण. किटली भरल्या का अर्धी? एवढी भरल्या किटली. आता हे पण वाटायचं.
बघ आता कसा निघतोय मागे. एकदम मलाई मक्खन जैसी मलाई आहे.
खालची मक्खन चाललं, खाली पडलं.
किटली लगा भरणा झाली, अर्धी किटली भरली.
हॅलो,
कुठं आहेस?
मग काढतोय.
आ, कुठं मग काढतोय सारा वाड्यानी?
वाड्या नाही काय, इथं बसलोय पुढं पुढल्या रानात.
कुठं? हा,
पुढं पुढं हो गे, हात करतोय वर.
कुठं हात करतोय दिसत असेल
नाही दिसत, नाही जुंधळ्यातनं दिसत नाही.
तिथं मग आणि
थांब, उठतो. काढलंय ग ते, ह्याच्यात भरतोय किटलीत.
किटलीत भरते.
या.
आलो. चिकन तंगडी, चिकन तंगडी.
चिकन की हड्डी जशी चिकन तंगडी सारखं.
हम्म. जुना मावा आहे, मधला जुना आहे.
हम्म. आपण म्हणत त्याला मध आहे का?
बघ की कुठं व्हिडिओ.
हम्म.
वा वाव, सुपर, फॅन्टॅस्टिक, बहुत ही प्रोटीन.
प्रोटीन अंडी खाते, प्रोटीन भेटत.
कुठं व्हिडिओ तो चाललंय.
मावाच्या मासा चावलं, सुजलं बघ. एक दोन.